Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. अहमदनगर शहरात वकिलावर त्यांच्या पक्षकाराने धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला करून खुनाचा प्रयत्न केला. ही घटना गुणानगरमधील जुने कोर्टाच्या आवारात घडली. गुन्हा दाखल होण्याआधीच कोतवाली हल्लेखोर पक्षकार याला ताब्यात घेतले. ही कारवाई नगर मनमाड रोडवरील बोल्लेगाव परिसरात केली. याबाबतची माहिती अशी की दिनांक 8 मे 2024 रोजी ॲडव्होकेट मयूर अशोक कोल्हे व त्यांचे वडील ॲडव्होकेट अशोक कोल्हे, राहणार बस स्थानकाजवळ, लोणी हवेली, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर हे त्यांच्या कोर्ट कामकाजानिमित्ताने आलेले होते. दुपारी ॲडव्होकेट अशोक कोल्हे हे जुने कोर्ट अहमदनगर इथे असताना त्यांचा पक्षकार अनिल गायकवाड याने काहीही कारण नसताना तुला जिवंत सोडणार नाही असे म्हणून हातात धारदार शस्त्र घेऊन त्यांच्यावर धावून जाऊन त्यांना जीवेठार मारण्याचा प्रयत्न केला. ॲडव्होकेट अशोक कोल्हे यांच्या डाव्या गालावर तसेच डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यानंतर मॅक केअर हॉस्पिटल अहमदनगर इथे अतिदक्षता विभागात औषधोपचार चालू आहे. लोकसभा निवडणूक 2024 अनुषंगाने नगर शहरात महत्त्वाचे VVIP बंदोबस्त चालू होते. या घटनेची माहिती पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना समजताच त्यांनी वकिलावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना कोणत्याही परिस्थितीत आरोपीचा शोध घेऊन त्यास अटक करण्याबाबत सूचना केल्या. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांना घटनास्थळी रवाना करून आरोपीची माहिती काढून त्यास ताब्यात घेण्याबाबत आदेशित केले. गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांनी घटना ठिकाणी तसेच मॅक केअर हॉस्पिटल अहमदनगर इथे जाऊन घटनेची माहिती घेतली. ॲडव्होकेट अशोक कोल्हे यांच्यावर हल्ला करणारा इसम हा त्यांचा पक्षकार असून त्याचे नाव अनिल लक्ष्मण गायकवाड, राहणार हनुमान मंदिराच्या पाठीमागे, गांधीनगर, बोल्लेगाव, अहमदनगर असे असल्याचे समजले व तो रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचं देखील समजलंय. आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याने तो पळून गेला तर लवकर मिळून येणार नाही, म्हणून पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या आदेशाप्रमाणे गुन्हे शोध पथकाने आरोपीची गोपनीयरित्या माहिती घेऊन त्याचा पोलीस स्टेशन हद्दीत तसेच राहत्या पत्त्यावर जाऊन एक तास शोध घेतला असता तो बोल्लेगाव परिसरात मिळून आला. त्यास गुन्हा दाखल होण्याआधीच ताब्यात घेऊन कोतवाली पोलीस स्टेशन अहमदनगर इथे आणण्यात आले. या प्रकरणी ॲडव्होकेट मयूर कोल्हे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलिसांनी अनिल गायकवाड याच्या विरुद्ध भारतीय दंडविधान संहिता कलम 307, 504, 506, आर्म ॲक्ट 4/25 सह क्रिमिनल लॉ अमेंडमेंट कलम 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला.
ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस कॉन्स्टेबल दीपक रोहकले, सत्यजित शिंदे, तानाजी पवार, सूरज कदम, सुजय हिवाळे यांनी केली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.